नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आता उन्हाळा असल्यामुळे भाज्या फारच महाग आहेत, परंतु भाजीशिवाय काय पर्याय पण नाही. शेतात एवढ्या सगळ्या भाज्या पिकत नसतात, काही कमी प्रमाणात काही जास्त प्रमाणात. तर जरासं ॲडजस्ट. तर बघा, दोन दिसते का मी, मला प्रश्नच पडतो. ओके, दिसते असं समजून बोलते, समजून घ्या प्लीज. तर मग भाजी घेतली आणि भाजी म्हणजे कसं, आमच्या भागात कशी लहान मुलं असतात विकायला भाजी. आता दिवाळीची सुट्टी आणि उन्हाळ्याची सुट्टी, या पोरांनी कंपल्सरी काकड्या विकायला जायचं, कंपल्सरी कलिंगड विकायचीच बरं का. मुलं मुलं म्हणजे शाळेची मुलं. तर आता त्यांना आम्ही म्हटलं ना, सुट्ट्या बऱ्या की शाळा बऱ्या, तर हे पोरं म्हणतात शाळा बरी, सुट्ट्या नको, कारण सुट्टी असली की आम्हाला खूप काम असतात. तर त्या बाजारात गेले ना आज गुरुवारी, ही मुलं हमखास, बाळा ही ग्रीन कलरची आहे ना एका बाजूला लाव, ही मुलं हमखास भाजी विकायला दिसतात. त्यांच्या आया शेतात असतात आणि ही मुलं छोट्या छोट्या खांद्यावरती संसाराचं ओझं घेऊन भाजी विकायला येत असतात. कळालं तुला? हां, ती लहान असतात ना मुलं, तरी पण ती भाजी विकायला येतात. आता बघ, त्याची मम्मी गरीब असते, पप्पा गरीब असतात, त्यांना घरातली सगळी कामं करायला लागतात. तुझं कसं लाड करतात तसं त्यांचा लाड करत नाही. तर ती बिचारी उन्हात उन्हात तर उन्हात बसलेली असतात. छत्र्या नसतात, छत्र्या पावसाळ्यात शिवून घेतल्या जातात दुरुस्त करून. आता त्यांच्याजवळ उन्हातच बसतात आणि ही वस्तुस्थिती आहे. तर बाजारला गेलं की या लेकरांची ही दयनीय अवस्था आम्हाला शिक्षक या नात्यानं बघावी लागते आणि वाईट वाटतं. कारण कधी कधी असं वाटतं ना, सगळी मुलं अशी लहानपण त्यांचा हरवू नये किंवा त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांचं पुरेपूर प्रेम मिळावं, पण असं होत नाही, असं होत नाही. तर असो, गंभीर विषय आहेत. आपल्याला जेवढं जमल तेवढं आपण सोडवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपण शिक्षक आहोत, आपल्या हातात समाजाचे काही अंशी का होईना समाजाचं काम करण्याच्या जबाबदाऱ्या आहेत, त्याचं आपण सोनं करायचं, एवढंच आपण करू शकतो. कळालं का? मी व्हिडिओ बनवते, राणी सरकार, मी व्हिडिओ बनवते. <laughs> तर माझ्या शाळेतली मुलं बघितलंस का, भर उन्हात काकड्या घेऊन विकायला आणि एस टीनं न जाता चालत जातात. का तर त्या विकलेल्या काकड्यांचे पैसे घरात सगळे द्यायचे म्हणून हिशोब. कळालं तुला मी काय म्हणते ते?
येस, definitely,
येस. तर हे मी माझ्या व्हिडिओ सांगायला लागले माझ्या व्ह्युअर्सना की इतकी गरीब मुलं आहेत आणि त्या बिचाऱ्यांना मी चांगलं शिकवते बरं का, त्यांना आयुष्यात कसं घडायचं शिकवते.
definitely. आईला एक दे जा.
परंतु मला वाईट वाटतं तरी पण ही लेकरं आहेत, आपल्याला जे होईल ते खरंच चांगलं काय काम करावं माणसानं
आईला एक दे जा. आईला एक दे.
आणि खरोखर इतरांना मदत केलीच पाहिजे. तर आज माझी चार मुलं बसलेली विकायला बरं का, काकड्या विकायला, कलिंगड विकायला चार मुलं बसलेली. मी भाज्या नाही गेलते का त्यावेळी. तर ती मुलं मला, आता मी व्हिडिओ करण्यामागचा उद्देश सांगते, तर ती मुलं मला फुकट एवढ्या एवढ्या काकड्या चार पाच असेच उचलून देत होती. अगं बळबाजू उचलून देत होती. तर मी म्हटलं त्या चार काकड्यांचे वीस पंचवीस रुपये बिचाऱ्यांचे होतील, तीस रुपये, होय की नाही?
नाही दिसत मम्मी.
आपण शिक्षक म्हणून का घ्यायचे फुकटचे पैसे, होय की नाही?
हो.
ते मी माझ्या व्ह्युअर्सना सांगते, माझे व्हिडिओ जे बघतात ना कसं दिसते ते बघायला लागले त्यांना सांगते.
बरोबर आहे आई.
म्हणजे घरगुती गप्पा ही वस्तुस्थिती आहे खेडेगावातली मुलांची. आणि सुट्टीत त्या पोरांना म्हणजे हे पैसे स्वतःचे स्वतः कशासाठी, शाळेसाठी लागणारे घ्यायचे, नको आता तू खा, घ्यायचे आणि तयारी करायची. हो मग काय, माझे माझं चॅनल म्हणजे घरचं चॅनल आहे, मी गप्पा मारू शकते, माझ्या विद्यार्थ्यांविषयी बोलू शकते, मी सगळ्यांशी बोलू शकते. आणि माझे व्ह्युअर्स आहेत ना सगळे असे साधे सिंपल, फार मॉडर्न बिडर्न नाहीत, सगळ्यांची सिंपल सिंपल चॅनल आहेत. घरगुती गप्पा ह्या सुद्धा. मला खाली एवढ्या वर कशाला खाली पडशील.
खाली बस.
नाही पडत.
तर हा तर ह्या पोरांनी मला काकड्या दिल्या एकानं, तर मी घेतल्या नाहीत. बघा बघा खोटं वाटते का बघा, ह्याच्यात खोटं दिसतात. मी नाही घेतल्या, मी त्यांना दहा दहा रुपये दिले.
खाली काच आहे, काच आहे, काच आहे तिथं बाळ पडल.
म्हटलं तुम्हाला चालत जावं लागणार ना, तर तुम्ही चालत जाऊ नका, वडापनं जावा, एस टी नाही ना त्या बाजूला.
मी बरोबर पकडून मग हे करतो.
तर त्या बिचाऱ्याने घेतल्या नाही, मीच त्यांना दहा दहा रुपये दिले आणि काकड्या वगैरे घेतल्या नाहीत त्यांच्याकडून, विकत तर नाहीच घेतल्या, म्हटलं विका आणि तुम्हाला दहा रुपये घ्या म्हटलं, कारण ते पैसे घेत नव्हती पोरं. किती बघा गरीब आमचे विद्यार्थी आहेत, बिचाऱ्यांना स्वतःचं म्हणजे असं खास असं लाईफ नाही. दुसरी मुलं जगतात ना लहान, त्यांचं कसं बालपण सुखाचं असतं तसं त्यांचं नसतं.
तर अशाच नेहमीप्रमाणे गप्पा फ्रॉम प्रमिला माझे अंतरंग. तर जे जे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ बघतात त्यांना सॅल्यूट. आणि माझ्या घरातल्या माणसांनी मध्ये मध्ये बोलले नाही आहेत. माझी एका पोरगी आणि दुसरी एक छोटी मुलगी, त्यांनी जरा आज व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये येऊन काय काय वाजवलं आहे की नाही, हां असू दे, त्याबद्दल मी सॉरी म्हणते. तर बरं, माझा व्हिडिओ फुल बघा, असू दे, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. वीस रुपयाची कोथिंबीर आणलेली आहे. Sorry sorry sorry.